तर हाय हॅलो नमस्कार, मी जयश्री माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आहे माझ्या भाचीचा घाणा, म्हणजेच वंदनाचा घाणा. तर हे रात्रीच आम्ही डेकोरेशन केलं होतं, जाते सदा सजावट आणि जे ताट बनवलं होतं चुड्यासाठी, कारण आज चुडा घातला जाणार नाही, फक्त ओटीमध्ये दिला जाणार होता. तर त्याच्यासाठी आम्ही हे ताट बनवलं होतं तेच. आणि इकडे आम्ही अजून एक दुसरं ताट बनवलं होतं, तर त्यामध्ये हळदी कुंकू आणि साखर घेतली होती आणि जे व्हाईट कलरचे कपडे. तर इकडे चुडा पुजला गेला होता आणि त्याच्यानंतर इकडे गाठी बनवायचं चालू होतं, म्हणजे पाच गाठी बनवायच्या, एकात हळदी कुंकू हळकुंड पैसा आणि एका सुपारीमध्ये असे पाच गाठी बांधलेले जातात. कारण ते आता जे मुहूर्तमेढ आपण रवणार असतो, म्हणजे आंब्याची फांदी असते तिला मुहूर्तमेढ बोललं जातं. गाण्याच्या अगोदर ते केलं जातं आणि मगच बांगड्या भरण्याचा कार्यक्रम चालू केला जातो. तर त्यासाठी तर इकडे चाललं होतं लेडीजचं सर्वांचं हे की ते गाठी बांधायचं काम चाललं होतं. तर त्यांनी ते बांधून घेत होत्या आणि त्याच्यानंतर मुहूर्तमेढ रवायला रवायची होती. तर अशा प्रकारे मस्त पाच गाठी बांधून घेतलेल्या आहेत, पाच वेगवेगळ्या ह्याच्या. इकडे मुहूर्तमेढ लव रवली होती, म्हणजे आंब्याची फांदी असते तिला रोवली जाते आणि त्याचं पूजन केलं जातं. तर इकडे लेडीज लोक आहेत सगळं ते पूजन करत होत्या आणि त्याच्यानंतर त्यांनी पूजन केल्यानंतर ज्या गाठी बांधल्या होत्या असे पाच गाठी बांधून असे पाच वेगवेगळे हे बनवले जातात. तर हे जे एक इथे बांधलं जातं, तर इकडे बांधलं गेल्यानंतर तसंच तुळशीचं पण पूजन केलं होतं. तर इकडे आमच्या नवरीबाई पण होत्या, त्यांचं पण लगबग चालू होतं, त्यांच्याकडून पण पूजन करून घेतलं जातं. आणि त्याच्यानंतर इकडे एक मडका होता, त्याला पण पूजलं जातं. आणि हे कारण त्याच्यानंतर नवरीने ह्या गोष्टींना हात लावायचा नसतो, ज्या त्यांनी आता पूजलेल्या असतात जोपर्यंत लग्न होई होत नाही तोपर्यंत. तर त्याच्यानंतर घातलं इकडे मडका पूजायचं चालला होता, तर त्याला पण नंतर त्या गाठी बांधून घेतल्या होत्या, तर ते पण बांधून घेतलं. आणि त्याच्यानंतर इकडे जाते हळद दळण्यासाठी तयारी चालली होती. रात्री जातं सजवलं होतं त्यासाठी. तर पाच लेडीजनी हे पूजलं जातं, तर ते पूजन करत होत्या त्या. इकडे नवरीला पण साईडला बसवली होती. तर त्याच्यानंतर एक परत मस्त फोटो वगैरे काढून झाले आणि त्याच्यानंतर ते हळद दळायची चालली होती.
तर त्यांनी हात नसतो लावायचा.
तर खूप छान गाणे बोलून हळद दळत होते.
नवरी बाईचा खेळ, नवरी बाईचा खेळ, नवरी बाई झाली, झाली त्या पर्यान शिवान झाली त्या पर्यान शिवान.
तर तिकडे हळद दळायची चालूच होती आणि इकडे चालला होता आमचं चुडा पूजन, कारण आज नवरीला चुडा घालायचा नव्हता, डायरेक्ट त्यांच्या ओटीमध्ये द्यायचा होता आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच लग्नाच्या आदल्या दिवशी त्यांना हा चुडा घालायचा होता, कारण त्यांची मेहंदी पण बॅलन्स होती काढायची. तर मेहंदी आज संध्याकाळी काढायची होती आणि त्याच्यानंतर चुडा घालायचा होता. तर त्याच्यानंतर इकडे चुड्याचं पूजन करत होत्या. नंतर चुडा पूजन झालं की नवरीच्या ओटीमध्ये सर्वांनी चुडा घातला, कारण नवरीने चुडा घातल्याशिवाय किंवा त्यांच्या ओटीमध्ये घातल्याशिवाय जो बाकीच्या लेडीज असतात त्यांना बांगड्या भरल्या जात नाहीत त्यासाठी. तर इकडे चुडा पूजन झालं होतं आणि इकडे साईडला लेडीज म्हणजे लग्नाची गाणी वगैरे बोलतात चुड्याच्या घाण्याच्या दिवशी. आमच्याकडे याला घाणा शब्द वापरला जातो, प्रत्येकाकडे घाणा शब्द वापरला जात नाही असं नाही आहे. तर इकडे लेडीज खूप छान गाणी बोलत होते चुड्याच्या.
मग नवऱ्या बाई बाळाया लाग, मग नवऱ्या बाई बाळाया लाग.
बाई बाळाया
अशी हळद दळयाली ग, अशी हळद बाई दळयाली ग, अशी हळद बाई दळयाली ग.
अशी हळद दळयाली ग, अशी हळद बाई दळयाली ग, अशी हळद बाई दळयाली ग.
हळद दळत कोण होती ग, हळद दळत बाई कोण होती ग, हळद दळत बाई कोण होती ग.
हळद दळत कोण होती ग, हळद दळत बाई कोण होती ग, हळद दळत बाई कोण होती ग.
शंकराची पार्वती ग, शंकराची या बाई पार्वती ग, शंकराची या बाई पार्वती ग.
शंकराची पार्वती व, शंकराची बाई पार्वती व, शंकराची बाई पार्वती व.
शंकराची पार्वती ग, शंकराची या बाई पार्वती ग, शंकराची या बाई पार्वती ग.
शंकराची बाई पार्वती व, शंकराची बाई पार्वती व.
अशी हळद दळयाली व, अशी हळद बाई दळयाली व, अशी हळद बाई दळ
बाई दळयाली व.
अशी हळद बाई दळयाली व.
हळद दळती कोण कोण ग हळद दळती बाई कोण कोण व हळद दळती बाई कोण कोण व.
हळद दळती कोण कोण व हळद दळती बाई कोण कोण हळद दळती बाई कोण कोण.
विठ्ठलाची रुक्मिण विठ्ठलाची या बाई रुक्मिण विठ्ठलाची या बाई रुक्मिण.
विठ्ठलाची बाई रुक्मिण विठ्ठलाची बाई रुक्मिण.
अशी.
तर अशा प्रकारे आमच्या इकडे घाणा म्हणजे हळद दळली जाते. तर खूप छान दळली गेले होते आणि हे फोटो मला खूप आवडले होते. तर त्या दिवशीचे आहे, पर्सनली मला हे फोटो आवडले होते म्हणून हे ब्लॉगमध्ये मी ॲड केलेले आहेत. तर आपला हा पण ब्लॉग इथेच एंड करूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.